अगदी जवळच असलेलं विक्रम जनरल स्टोअर तुमच्या ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी एक परिपूर्ण उपाय देत आहे. ट्रिका एनर्जी ड्रिंकसह तुमची ऊर्जा आणि मजा दुप्पटी! मर्यादित काळासाठी, विक्रम जनरल स्टोअर ट्रिका एनर्जी ड्रिंकवर खरेदी करा एक, मिळवा एक मोफत ऑफर देत आहे. बी विटॅमिन्सने भरलेला हा चविष्ट पेय तुम्हाला अभिषेकच्या टेबलाची वाट पाहताना भूक मारण्यापासून वाचवेल. लक्षात ठेवा, ट्रिका मुलांसाठी नाही. किंमत नव्याण्णव रुपये, दोन दोनशे पन्नास मिली कॅन्स. जेवणानंतर गोड खाण्यासाठी परिपूर्ण ट्रीट. अभिषेक हॉटेलच्या स्वादिष्ट पदार्थांचा आनंद घेतल्यानंतर, परिपूर्ण गोडा पदार्थासाठी विक्रम जनरल स्टोअरला भेट द्या. Mother Dairy Chills Choco Sparkle ice cream bar. White chocolate आणि चॉको चिप्स या क्लासिक कॉम्बिनेशनला कधीही तोड नाही आणि फक्त दहा रुपये मध्ये हा एक अविश्वसनीय स्वस्त ट्रीट आहे. विक्रम जनरल स्टोअर, तुमची one stop foodie destination. Abhishek hotel जवळ असलेल्या या दुकानात ऊर्जा देणारे पेय आणि चविष्ट गोडा पदार्थांवर आकर्षक ऑफर्स असल्यामुळे, एरंडवणे शोधणाऱ्या कोणत्याही खाद्यप्रेमींसाठी विक्रम जनरल स्टोअर हे भेट देण्यासारखे आहे. ही मर्यादित वेळेची.